नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. पुन्हा एकदा तुमच्यासाठी खूप छान असा व्हिडिओ घेऊन आलेली. आज मी दादरला आलेले प्राची फॅशन मध्ये. प्राची फॅशन मध्ये खूप मोठा मान्सून धमाका ऑफर sale लागलेला आहे साड्यांवर. तर साड्यांचा व्हिडिओ आज आपण कव्हर करणार आहोत. दहा ते पन्नास टक्के डिस्काउंट मिळणार आहे. वेगवेगळ्या साड्यांवर वेगवेगळे डिस्काउंट मिळणार आहे. खूप छान असं साड्यांचं कलेक्शन असणार आहे. तर चला तर मग व्हिडिओला स्टार्ट करूया आणि मान्सून धमाका sale ऑफर मध्ये कुठल्या कुठल्या साड्यांवर sale लागलेला आणि किती पर्सेंट डिस्काउंट मिळणार आहे, खूप छान असा व्हिडिओ असणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. नमस्कार दादा.
नमस्कार, प्राची फॅशनच्या नवीन व्हिडिओमध्ये आपले स्वागत आहे. तर अ, हा व्हिडिओ खूप खास होणार आहे तुमच्यासाठी. तर अ, पाहू शकता, सेमी पैठणीमध्ये सुंदर असं पॅटर्न आलेले आहे. त्यामुळे तुम्हाला दहा ते बारा कलर पण येतील. तर पॅटर्न पाहू शकता तुम्ही, सुंदर असं पॅटर्न जे की मार्केटमध्ये सातशे ते आठशेच्या रेंजमध्ये हे मार्केट तुम्हाला मार्केटमध्ये भेटून जाईल. ते प्राची फॅशनमध्ये मान्सून sale धमाका ऑफरमध्ये तुम्हाला फक्त चारशे रुपयाच्या रेंजमध्ये ही वस्तू तुम्हाला पाहायला भेटेल. तर पाहू शकता, यामध्ये तुम्हाला एक कलरची डिझाईन, गणपती नवरात्रीसाठी एक कलरची डिझाईन, एक कलरची साडी हवी असतील त्या पण तुम्हाला भेटून जातील. तर अ, लवकरात लवकर तुम्ही प्राची फॅशनला व्हिजिट द्या आणि मान्सून saleचा लाभ घ्या.
अच्छा.
आपला मान्सून sale एक जून पासून ते पंधरा ऑगस्ट पर्यंत तुम्हाला मान्सून sale राहील.
आणि बघू शकता छान अशा साड्या आहेत, ओरा पैठणीमध्ये येणार आहेत. कलर्स एक सो एक आहे त्याच्यामध्ये. तुम्हाला गणपतीसाठी किंवा इतर फंक्शनसाठी जर साड्या हव्या असतील एका कलरमध्ये तर अशा छान छान अशा भरपूर सारी व्हरायटी तुम्हाला इथे मिळणार आहे. मस्त आणि फक्त चारशे रुपयामध्ये.
झाला.
झालं.
आता दु- आता ही व्हिडिओ मध्ये घ्यायची.
हे पण पाहू शकता तुम्ही, सॉफ्टी सिल्क मध्ये सुंदर असं पॅटर्न आलेलं आहे. यामध्ये तुम्हाला अ, दहा ते बारा कलर पाहायला भेटतील, अलग अलग डिझाईन पण पाहायला भेटेल. यामध्ये कॉन्ट्रास्ट बॉर्डर, कॉन्ट्रास्ट पल्लू, अ, सुंदर असं पॅटर्न आलेलं आहे, छान पॅटर्न, जे की मार्केटमध्ये तुम्हाला सहाशे ते सातशेच्या रेंजमध्ये तुम्हाला ही वस्तू पाहायला भेटते. तीच प्राची फॅशन मान्सून sale मध्ये तुम्हाला फक्त तीनशे पन्नास, अ, तीनशे पन्नासला भेटून जाईल. सुंदर असं पॅटर्न आहे, पाहू शकता. कॉन्ट्रास्ट पदर, कॉन्ट्रास्ट ब्लाऊज आणि प्रीमियम क्वालिटी आहे. पाहू शकता, यामध्ये तुम्हाला अलग अलग आठ ते दहा डिझाईन बघायला भेटतील. त्याचप्रमाणे तुम्हाला दहा ते बारा कलर्स, अलग अलग पॅटर्न मध्ये कॉन्ट्रास्ट पल्लू, एकदम स्मूथ क्वालिटी आहे, लाईट वेट क्वालिटी आहे. पाहू शकता तुम्ही, सुंदर असं पॅटर्न आहे.
आणि अलग अलग बुट्टी, अलग अलग पॅटर्न, कॉन्ट्रास्ट पल्लू, कॉन्ट्रास्ट ब्लाऊज यामध्ये तुम्हाला पाहायला भेटेल.
आणि मस्तच आहेत साड्या, तुम्ही बघू शकता. सातशे आठशेच्या रेंजमध्ये मिळणार आहे ह्या सॉफ्ट सिल्क मधल्या ह्या साड्या तुम्हाला sale मध्ये ते फक्त साडेतीनशे रुपयाच्या रेंजमध्ये मिळणार आहेत. खूप सुंदर असं कलेक्शन आहे आणि कॉन्ट्रास्ट मध्ये तुम्हाला ह्या साड्या मिळणार आहेत. तुम्ही प्राची फॅशनला व्हिजिट करा आणि अशा छान छान साड्या खरेदी करा.
पाहू शकता तुम्ही, सुंदर असं पॅटर्न आलेलं आहे. पाहू शकता झिगझॅग डिझाईन मध्ये चंदेरी फॅब्रिक मध्ये सुंदर असं पॅटर्न आहे. गोंडा पल्लू दिलेला आहे, त्याचप्रमाणे पदर पण भरलेला आहे. एकदम लाईट वेट फॅब्रिक आणि पूर्ण अशी डिझाईन दिलेली आहे साडीवरती. यामध्ये तुम्हाला आठ ते दहा डिझाईन पाहायला भेटतील आणि कलर्स पण पाहू शकता, यामध्ये सुंदर असे कलर्स पण दिलेले आहेत अलग अलग डिझाईन मध्ये. आणि ह्याची मार्केट प्राइस तुम्ही पाहू शकता, हजार ते अकराशे रुपये मार्केट प्राइस आहे. तर आपल्या प्राची दुकानामध्ये मान्सून sale बंपर ऑफर मध्ये फक्त तुम्हाला सहाशे पन्नासच्या रेंजमध्ये अशी वस्तू तुम्हाला पाहायला भेटेल. पाहू शकता कलर्स वगैरे सुंदर असे कलर्स यामध्ये बनवलेले आहेत.
वाव, खूप सुंदर कलर्स आहेत, बघू शकतात.
काजू कतरी डिझाईन आहे, झिगझॅग डिझाईन आहे
मस्त आणि डिस्काउंट मध्ये ही साडेसहाशे रुपयाला मिळणार आहे. ह्याची सुंदर सुंदर कलर्स ह्याच्यामध्ये आहेत, छान छान डिझाईन्स आहेत, बघू शकतात.
आणि प्लस
मान्सून ऑफर मध्ये फक्त ही साडी साडेसहाशे ला मिळणार आहे.
प्लस गोंडा पल्लू पण दिलेला आहे. त्यामध्ये पूर्ण साडी भरलेली आहे. लाईट वेट कॅरी करायला पण ही जी वस्तू आहे पूर्ण दिवस घाला कंटाळा येणार नाही अशी वस्तू आहे. तर हे प्राची फॅशन मध्ये एक जून पासून ते पंधरा ऑगस्ट पर्यंत आपला मान्सून sale राहील. तर त्यामुळे तुम्हाला फक्त सहाशे पन्नासच्या रेंजमध्ये अशी वस्तू तुम्हाला पाहायला भेटेल. हे पण पाहू शकता तुम्ही, येवला पैठणीमध्ये सुंदर असं पॅटर्न आहे. पाहू शकता तुम्ही रेशमची बॉर्डर दिलेली आहे मोराची, त्यामध्ये पदर पण पाहू शकता, विनाकारी पदर आहे. रेशमची मस्त अशी पूर्ण साडीवर मोराचं काम केलेलं आहे. पाहू शकता बॉर्डर पण पाहू शकता, पूर्ण रेशमची बॉर्डर आहे. हे जी रेंज मार्केटमध्ये बावीसशे ते तेवीसशेच्या रेंजमध्ये तुम्हाला मार्केटमध्ये पाहायला भेटते. आपल्या प्राची फॅशनमध्ये फक्त वन थाउजंड एक हजारच्या रेंजमध्ये तुम्हाला अशी वस्तू पाहायला भेटेल.
काय म्हणता, वन थाउजंड ला? खूप सुंदर आहे साडी, बघू शकतात.
वन थाउजंडच्या रेंजमध्ये येवला पैठणीमध्ये
येवला पैठणीमध्ये फक्त हजारला मिळणार आहे, ऑफर मध्ये मिळणार आहे ही साडी. आपल्या फंक्शनला वगैरे हवी असेल तर तुम्ही नक्कीच अशी साडी परचेस करू शकता.
यामध्ये तुम्हाला अलग अलग कलर्स, अलग अलग डिझाईन यामध्ये तुम्हाला पाहायला भेटतील. सुंदर असं पॅटर्न पाहू शकता तुम्ही.
वाव,
पूर्ण साडीवरती मोराचं पुट्टीचं काम केलेलं आहे, पाहू शकता. पदर पण पाहू शकता, सुंदर असा पदर आहे,
आणि पदर पाहू शकतात, सुंदर असा पदर आहे. पदराला असं रेशमचं असं काम केलेलं आहे.
रेशमचा पदर दिलेला आहे. बॉर्डर पण पाहू शकता, पूर्ण डिझाईन पण मस्त आहे. त्यामुळे तुम्हाला रेशमची बॉर्डर नको तर तुम्हाला जरीवाली बॉर्डर पण तुम्हाला यामध्ये बघायला भेटेल.
अच्छा, म्हणजे ऑप्शन आहे त्याच्यामध्ये.
ह्यामध्ये हा हे फक्त तुम्हाला एक हजारच्या रेंजमध्ये वस्तू बघायला भेटेल.
वाव, ही सुद्धा छान आहे. आणि कॉन्ट्रास्ट येईल ना?
हा कॉन्ट्रास्ट पदर येईल, कॉन्ट्रास्ट बॉर्डर येईल आणि त्यामध्ये तुम्हाला कलर्स वगैरे हवे असतील अलग अलग डिझाईन भेटून जातील त्यामध्ये.
अच्छा, वेगवेगळ्या डिझाईन्स आणि वेगवेगळे कलर्स सुद्धा अवेलेबल आहेत त्याच्यामध्ये, बघू शकता.
हा त्यामध्ये रेशम बॉर्डर, अलग कलर, रिच पल्लू, यामध्ये पॅटर्न खूप सारे पॅटर्न तुम्हाला बघायला भेटतील, जे करून मार्केटमध्ये बावीसशे पंचवीसशेला विकतात.
मस्तच आहे,
आपल्या प्राची फॅशनमध्ये मान्सून sale धमाका ऑफरमध्ये फक्त एक हजारच्या रेंजमध्ये वस्तू पाहायला भेटेल. फॅब्रिक पण खूप छान आहे आणि वस्तू पण लाईट वेट आहे.
मस्त आहे आणि शायनिंग वाली आहे ही, एकदम शायनी असं कपडा येणार आहे. मस्त अशी रेशमची बॉर्डर येणार आहे. तर नक्की प्राची फॅशनला व्हिजिट करा आणि हा धमाका ऑफरचा लाभ घ्या.
हे पण पाहू शकता, सुंदर असं पॅटर्न आहे. पाहू शकता मलाई सिल्क क्वालिटीमध्ये, जे की मार्केटमध्ये पंचवीसशे ते तीन हजारच्या रेंजमधला रेंजमध्ये विकतात, तेच आपल्या प्राची फॅशन मान्सून sale मध्ये फक्त तुम्हाला हे पंधराशे ते दो अठराशे दोन हजारच्या रेंजमध्ये अशी वस्तू तुम्हाला पाहायला भेटेल. पूर्ण असं पदरावरती गोंडा पल्लूचं काम केलेलं आहे आणि पूर्ण पदर रिच पल्लू आहे. पाहू शकता पूर्ण साडीवरती मोराची डिझाईन दिलेली आहे. यामध्ये तुम्हाला डिझाईन पण अशा अलग अलग पाहायला भेटतील. पाहू शकता डिझाईन पण वेगवेगळ्या डिझाईन, अलग अलग कलर्स, एकदम सॉफ्ट कपडा आहे, फॅब्रिक पण एकदम मऊ आहे. पाहू शकता पदर पण पाहू शकता, सुंदर असं पदर दिलेला आहे.
मस्तच आहे साड्या ह्या. आपण फंक्शनला वगैरे ज्या वापरतो लग्नात किंवा काय फंक्शन असेल तर त्या साड्या ह्या डिस्काउंट मध्ये साड्या तुम्हाला तीन ते साडेतीन हजाराच्या ह्या साड्या डिस्काउंट मध्ये अठराशे ते दोन हजारच्या रेंज मध्ये मिळणार आहेत आणि खूप सुंदर आहे.
हं. त्यामध्ये पण तुम्हाला दहा ते पंधरा टक्के डिस्काउंट दिलं जाईल. व
अच्छा, ह्याच्यामध्ये सुद्धा डिस्काउंट मिळेल.
हा दहा ते पंधरा टक्के, टेन पर्सेंट तुम्हाला टेन दहा ते पंधरा टक्के तुम्हाला डिस्काउंट दिलं जाईल. ते मान्सून sale ऑफर मध्ये तुम्हाला हा ब- भेटून जाईल.
वाव, मस्त.
पाहू शकता यामध्ये डिझाईन पण तुम्हाला अलग अलग अशा वेल डिझाईन, मोराची डिझाईन, अलग अलग डिझाईन तुम्हाला यामध्ये अ, भेटून जातील. पाहू शकता यामध्ये कलर पण खूप सारे कलर तुम्हाला यामध्ये आहेत.
आणि छान छान सुंदर सुंदर असे कलर्स आहेत, बघू शकता.
यामध्ये सुंदर सुंदर असे कलर्स आहेत आणि यामध्ये तुम्हाला पॅटर्न अलग पाहिजे असेल तर तुम्हाला कमी रेंजमध्ये हवी असेल तर ती पण पाहू शकता तुम्ही. सुंदर असं पॅटर्न आहे. अ, हे पण पाहू शकता तुम्हाला हजारच्या रेंजमध्ये, जे की करून मार्केटमध्ये बावीसशे पंचवीसशेच्या रेंजला विकतात.
काय म्हणता, हजार मध्ये? वाव, इतकी सुंदर साडी आपल्याला हजार मध्ये मिळणार आहे, तेही प्राची फॅशन मध्ये.
हजार मध्ये तुम्हाला अशी वस्तू भेटून जाईल. हम्म. अ,
कुठल्याही शॉप मध्ये मिळणार आहे ते आपल्याला प्राची फॅशन मध्ये मिळणार आहे.
आणि यामध्ये यामध्ये तुम्हाला अलग अलग बुट्टी हवी असेल, छोटी बुट्टी, मोठी बुट्टी, मोठी बॉर्डर, छोटी बॉर्डर, सुंदर असे अलग अलग पॅटर्न तुम्हाला भेटून जातील यामध्ये.
बघू शकतात मंडळी, मस्त आहे साडी.
आणि पॅटर्न पण एकदम लाईट वेट आहे, कॅरी करायला पण इझी आहे. पाहू शकता तुम्ही यामध्ये colours, design.
हा, एकदम light weight Sari आहे आणि कलर डिझाईन खूप सुंदर सुंदर आहेत मंडळी. हजारच्या रेंज मध्ये ही साडी मिळणार आहे.
मान्सून धमाका ऑफर sale मध्ये ही वस्तू ठेवलेली आहे आम्ही. आणि जे करून याची मार्केटमध्ये रेंज बावीसशे ते पंचवीसशे रुपये रेंज आहे.
हो, आरामात.
ही प्राची फॅशन मध्ये फक्त तुम्हाला एक हजारच्या रेंज मध्ये अशी वस्तू पाहायला भेटेल.
या बाहेर साड्या आपण घ्यायला गेलो तर अडीच ते तीन हजाराच्या रेंज मध्ये मिळतील. प्राची फॅशन मध्ये फक्त हजारच्या रेंज मध्ये आपल्याला ह्या मिळणार आहेत आणि सुंदर तुम्ही इथे बघू शकता, मस्त असं जरीचं काम केलेलं आहे आणि पदर बघू शकतात.
आणि जरीचं काम पण हे प्रिंट नाही, पूर्ण जरीचं काम केलेलं आहे धाग्याचं. हं.
वाव, खूप सुंदर पदर आहे, पूर्ण असा जरीचा भरलेला पदर येणार आहे.
गोंडा पल्लू दिलेला आहे पदरावरती, बॉक्स टाईप पल्लू पल्लू दिलेला आहे. हं. हं.
आणि मान्सून sale धमाका ऑफर मध्ये ही साडी फक्त आपल्याला हजारच्या रेंज मध्ये मिळणार आहे.
आणि वस्तू पण तुम्ही याची सुंदर डिझाईन, क्वालिटी पण तुम्ही पाहू शकता. मस्त मस्त अशी क्वालिटी डिझाईन वस्तू तुम्हाला प्रीमियम क्वालिटी दिली जाईल यामध्ये.
मस्तच आहे. आणि दादा, आपल्या ह्या साड्यांवर डिस्काउंट आहे तुम्ही म्हणतात, पण किती रुपयापासून स्टार्टिंग साड्या आहेत त्याच्यावर डिस्काउंट आहे?
हजारापासून तुम्हाला ज्या साड्या एक हजार, बाराशे, पंधराशे, दोन हजार, पंचवीसशे जी साडी तुम्हाला sale मध्ये ठेवलेली आहे त्या प्रत्येक साडीवर तुम्हाला दहा ते पंधरा टक्के डिस्काउंट दिले जाईल.
अच्छा, म्हणजे हजार पासून स्टार्टिंग रेंजनी ज्या साड्या आहेत त्याच्यावर दहा ते पंधरा टक्के आपल्याला डिस्काउंट मिळणार आहे.
हं. आ- आणि मेन म्हणजे तुम्हाला पॅकिंग पण खूप छान दिलं जाईल. गिफ्ट पॅकिंग तुम्हाला यामध्ये असं गिफ्ट पॅकिंग दिलं जाईल.
वस्तू पण पाहू शकता, सुंदर असं पॅटर्न आहे.
मस्त आहे. म्हणजे आपल्याला कोणाला जर गिफ्ट वगैरे द्यायचं असेल, गिफ्टिंग पर्पज आपल्याला असं वस्तू द्यायची असेल तर नक्की तुम्ही देऊ शकता.
हं. तर आता गिफ्ट पॅकिंग तुम्हाला हं.
कॅटलॉग पीस असे येणार आहेत आणि तेही रिझनेबल रेटमध्ये, होलसेल रेटमध्ये मिळणार आहे.
हं.
ऑफर चालू आहे इथे, मान्सून sale धमाका ऑफर चालू आहे. तर आपल्याला एकदम कमी किमतीत ह्या साड्या मिळणार आहेत आणि छान क्वालिटी आहे साड्यांची, बघू शकतात.
हं. तुम्हाला बॉक्स बॉक्समध्ये पॅकिंग दिले जाईल गिफ्ट पॅकिंग. तर तुम्हाला बॉक्स नको हवे असेल तर तुम्हाला चेन चेनच्या बॅगेत पण टाकून तुम्हाला गिफ्ट पॅकिंग करून दिले जाईल.
अच्छा, अशी बॅग पॅकेजिंग सुद्धा मिळू शकते.
हं.
वाव, खूप सुंदर आहे.
तर नक्की एकदा प्राची फॅशनला व्हिजिट द्या आणि नवीन नवीन sale चा पॅटर्नचा लाभ घ्या sale चा.
आणि मस्तच आहेत साड्या, तुम्ही बघू शकता. छान छान अशा जरीच्या साड्या मिळणार आहेत एकदम डिस्काउंट ऑफरमध्ये, धमाका रेटमध्ये. धमाका मान्सून sale चालू झालेला आहे आणि ह्या रेंजमध्ये तुम्हाला छान छान साड्या मिळणार आहेत. मस्त अशा साड्या डिस्काउंट रेटमध्ये मिळणार आहेत. तर नक्की आपल्या दादर ईस्टला हिंदमाताला प्राची फॅशन या शॉपला व्हिजिट करा.
हं. हं.
खूप मोठ
आणि यामध्ये तुम्हाला डिझाईन पण खूप सारे अलग अलग डिझाईन यामध्ये तुम्हाला भेटून जातील. तर आपल्या प्राची फॅशनला व्हिजिट करा.
अच्छा,
आपल्या प्राची फॅशन हे एकच ब्रँच आहे, ती म्हणजे दादर दादर स्टेशन पासून दादर स्टेशन पासून पाच मिनिटाच्या अंतरावर गौतम नगर ऑपोजिट प्राची फॅशन आपले दुकान आहे. आपले एकच ब्रँच आहे. तर आपल्या एका ब्रँचमध्ये हे एकच आहे, तिथे तुम्हाला मान्सून sale धमाका ऑफर sale लागलेला आहे एक जून पासून ते पंधरा ऑगस्ट पर्यंत.
ओके ओके.
तर तुम्ही लवकरात लवकर या आणि sale चा लाभ घ्या.
आणि मंडळी नक्की तुम्ही व्हिजिट करा आणि आपल्या ह्या मान्सून sale धमाका ऑफरचा लाभ घ्या.